रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare, nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar, double seven seven five eight nine seven zero seven three.
आनंदाच्या वातावरणात साजरा होणारा वाढदिवस क्षणात दुःखामध्ये बदलला आहे. उदगाव येथील जॅकवेल परिसरात वाढदिवस साजरा करताना झालेल्या किरकोळ वादातून मित्रानेच एका तरुणाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लखन घावट असं मृत तरुणाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार लखन घावट आपल्या मुलाच्या वाढदिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी सहा मित्रांसह उदगावच्या जॅकवेल परिसरात गेला होता. पार्टी दरम्यान झालेल्या किरकोळ वादाने आनंदी वातावरणाचं रूपांतर भीषण हाणामारीत झालं. मात्र पार्टी दरम्यान एका किरकोळ कारणावरून मित्रांमध्ये वाद निर्माण झाला. वाद चिघळत गेला आणि पाहता पाहता आनंदी वातावरणाचे रूपांतर भीषण हाणामारीत झाले. या दरम्यान एका मित्राने संतापाच्या भरात लखन यांच्या डोक्यावर मोठा दगड फेकला. यामध्ये लखन गंभीर जखमी झाला. इतर मित्रांनी त्यांना तात्काळ सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात हलवले. उपचारादरम्यान लखनचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तातडीने पंचनामा करून तपास सुरू केला आहे. वादाचं नेमकं कारण काय याचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेमुळे उदगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वाढदिवसाचा आनंद शोकात परिवर्तित झाल्याने स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. जयसिंगपूर पोलिसांनी संबंधित आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची तयारी सुरू केली असून पुढील तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.